जर कोकणाचा विकास करायचा असेल ना, तर प्रत्येक माणसाला त्यामध्ये शिरावं लागेल. किंबहुना प्रत्येक माणूस कोकणातला शिरलाच पाहिजे, ह्यापेक्षा जास्त जगाला कोकणाची नवीन ओळख झाली पाहिजे. जर जगाला ओळख द्यायची असेल तर स्वर स्वर्गीय सुंदर कोकण, स्वर्गसुंदर कोकण, स्वर्गासारखं स्वर्गासमान कोकण असं आपण सगळेजण बोलत आलो. पण मग ते लोकांसमोर यायचं असलं काय दिलं पाहिजे? तर कोकणचा निसर्ग दिला पाहिजे, कोकणच्या माणसाचा मनमिळाऊ चेहरा दिला पाहिजे, स्वभाव दिला पाहिजे, कोकणचा भाजीपाला आणि कोकणचं वैभव जे आंबा आणि काजू फणस वगैरे हे जे आहे ते दिलं देता आलं पाहिजे. पण त्याचप्रमाणे दर्या, समुद्र हे सगळं देता आलं पाहिजे. कोकण कोकणामध्ये बरीच प्रेक्षणीय स्थळं आहेत, ती देता आली पाहिजेत. तर ते जर करायचं असेल आणि त्याच्यामार्फत जर कोकणा कोकणाचा विकास करायचा असेल तर त्यात आपण एक सुवर्णमध्य काढला, त्याचं नाव आहे मामाचं गाव. मामाचं गाव हे का का चालू केलं तर आपण एकोणीसशे त्र्याण्णवपासून ह्या थीमवर आपण काम करतोय. त्या जे थीमवर आपण जे काम करतोय ते काम नुसतं करत नाही आहोत, तर ते काय काय आहे याचा अभ्यास करून, एवढे वर्ष अभ्यास करून कोरोना काळात ते आणखीन प्रभावीपणे मांडू शकतो. कारण कोकणातली माणसं मेहनत करत नाहीत आणि जी मेहनत करतात ती सगळी बाहेर आहेत. पण आज बाहेर मेहनत केलेली माणसं सगळी बरीचशी मुलं कोकणात आली आहेत, त्यांना परत गेल्यानंतर जॉब मिळेल असं की नाही शंका आहे. तर ह्याकरता आपण काही गोष्टी डेव्हलप करू का? त्याचबरोबर समाजाची, जगाची, भारताची, महाराष्ट्रातल्या इतर माणसांची, इतर शहरातल्या लोकांची जी गरज आहे ती सगळ्यांची गरज जी केंद्रित होते ती आपल्या मुलांपाशी होते. मग मुलांचे संस्कार कसे दिले जातात तर आईवडिलांमार्फत होतात. पण आप आमच्या पिढीचे जी आज जवळजवळ वयाच्या पस्तीशी चाळीशीच्या पुढची पिढी आहे त्यांच्यावर संस्कार मामाच्या गावाचे झाले. अजूनही काही ठिकाणी मामाच्या गावाचे संस्कार आहेत, आईवडिलांबरोबर संस्कार मामाच्या गावाचे होतात. मग मामाच्या गावाचे संस्कार होतात म्हणजे काय, तर मामाचं घर जिकडे असतं ते मामाचं गाव असतं. म्हणजे ते माझ्या मामाचं गाव आहे, माझ्या आजोळ आहे. आणि मग त्याला संदर्भ घेऊन आपण काम करूया का, तर असा विचार केल्यानंतर आपण मामाचे गाव ही थीम चालू केली. मामाचे गाव एकोणीसशे त्र्याण्णव साली आपण जेव्हा थीम डेव्हलप केली त्यावेळेला बऱ्याच जणांनी रिसॉर्ट काढली, पर्सनल हॉटेल काढली, सगळं ते पर्सनल होतं, एखाद्या कुटुंबाचं होतं आणि त्या पद्धतीने आपण कामं करतो. मा आमच्या दृष्टीने त्याच्यापेक्षा वेगळं देणं आवश्यक आहे. माझ्या मामाच्या गावाला माझ्या मामाकडे मी एकटा जातो, परंतु बऱ्याच घरांमध्ये त्यांचे पण भाचे आलेले असतात. म्हणजे ते मामाचं गाव हे वेगवेगळ्या मामांचं असतं आणि वेगवेगळे मामा असतात. मी माझ्या मामाच्या गावाला गेल्यानंतर वेगवेगळ्या मामांकडे जात असतो, ती जे त्यांची चुलत भावंड, आते भावंड किंवा त्या गावातली मंडळी ह्यांच्याकडे मलाकडे तेवढाच मान असतो, तेवढीच मजा असते, तेवढाच धमाल करता येते. कुठेही जाऊन जेवतो, कुठे जाऊन राहतो, कुठे जाऊन करतो, पण ह्याच्यापेक्षा वेगळं हक्काचं घर असतं, ते मामाचं घर असतं. मग ते मामाचं घर प्रत्येकाला देता येईल का? कारण आज मामा मामा जिकडे आहे ते गाव राहिलं नाही, जिकडे गाव आहे तिकडे आता मामा राहत नाही. जोगही असतील, मामा आणि गाव एकत्र असेल तर ते गाव गाव राहिलं नाही, शहर झालं. असं असल्यामुळे काही ठिकाणी तर सातबारा उतार्यावर मामाचं नाव राहिलेलं नाही आहे. आमचं नाव नाही, मामाचं नाव नाही, कोणाचंच नाव नाही. मग अशा वेळेला ह्या माणसाने करायचं काय? दुसरी गोष्ट अशी की पिकनिकला जावंसं वाटतं, कारण का तर मामाचं गाव राहिलं नाही, मुलांना कुठेतरी घेऊन गेलं पाहिजे म्हणून पिकनिकला घेऊन जातो. त्यावेळेला त्यांचं बजेट असतं वीस हजारापासून एक लाखापर्यंत. त्यात मग किती दिवसाकरता जातात? दोन दिवसाकरता, तीन दिवसाकरता, चार दिवसाकरता, आठवड्याकरता. आणि मग जाऊन करतात काय, तर एकदाच जातात. माथेरानला गेलो, महाबळेश्वरला गेलो, काश्मीरला गेलो, अशा वेगवेगळ्या ठिकाणी ते जातात, कारण परत परत तिकडे जायचं नसतं. परंतु मामाच्या गावाला आपण दरवर्षी जायचो. का जायचो? तर तिकडे कमीत कमी खर्चात कमीत कमी गोष्टीमध्ये आपण व्हायचो. असा तर तो खर्च कमीत कमी राहिला नाही, कारण तो आपला सख्खा मामा नसणार आहे. पण असा मामा आपण डेव्हलप करून देऊ देऊ शकू का? जेवढ्या काळात जे तीन दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, आठवडाभर जे राहतात, ते आपल्याला दोन दिवस राहणारी माणसं आठवडाभर दहा दिवस राहू शकतील का? पाच सहा दिवस राहणारी माणसं पंधरा पंधरा दिवस तिकडे राहू शकतील का? आणि मग त्यांना तिकडची मजा येईल का? ते मामाचं फील येईल का? ह्याच्यावर मामाचं गाव डेव्हलप करायचं ठरवलं. मग मामाचं गाव डेव्हलप करताना इतरांना मजा मिळाली, मग त्या गावाची फायदा काय, त्या तिकडे कोकणातल्या माणसाचा फायदा काय, हा जो प्रश्न आला तर आपण त्याकरता मामाची गावं निवडायला सुरुवात केली. मामाची गावं निवड निवडताना दोन गोष्टी महत्व दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या ठेवल्या. एक तर त्या ते गाव निसर्गसंपन्न असायला पाहिजे. म्हणजे त्या गावाला समुद्र असला तर चांगली गोष्ट आहे, नदी असली तर चांगली गोष्ट आहे, खाडी असेल तर चांगली गोष्ट आहे, किनारे त्याचे खूप प्रभावी असतात. परंतु त्याचबरोबर जर ते नसेल तर ते निसर्गसंपन्न असायला पाहिजे. चारी बाजूने डोंगर, दऱ्या, नाले किंवा एखादा ओढा किंवा ऐतिहासिक ठिकाण, मंदिरं किंवा ती मंदिरं किंवा ह्या गोष्टी काही काही लोकांनी डेव्हलप केल्या आहेत असं काही गाव असं आपल्याला घेता येईल का? तर तसं गाव असेल तर आपण मामाचं गाव म्हणून आपण ते आपण त्याचा विचार करायला लागतो. मग त्या गावात सत्तर टक्के उंबरठे, म्हणजे उंबरठे म्हणजे घरं आणि घराचे मालक हे जर आपल्यासोबत यायला तयार असतील, त्याचबरोबर ग्रामपंचायत आणि सरपंच हे यायला तयार असतील. बऱ्याच ठिकाणी मामाची गावं खूप मोठी आहेत, म्हणजे जिकडे वस्तीच जवळजवळ दोन दोन हजार अडीच अडीच हजाराची वस्ती आहे, तर तिकडे वाडी जर असेल एखादी दोन दीडशे दोनशे घरी, तर वाडी आणि तिकडचं मंडळ ह्यांच्याशी संबंधित राहून त्यांची परमिशन आणि त्यांच्या गोष्टी घेऊन आपण तिकडे जे प्रभावी तिकडचं सत्तास्थान आहे, प्रभावी प्रभावी जे संस्थान आहे त्याच्याशी संबंधित ती लोकं राहतात, त्यांना त्यांची आपण परमिशन घेऊन तिकडे आपण ते मामाचं गाव म्हणून घोषित करू शकतो. एकदा मामाचं गाव म्हणून घोषित केल्यानंतर तिकडे मामाचं गाव म्हणून पाट पाठी लागेल. परंतु त्याचप्रमाणे त्या प्रत्येक गावात सुरुवातीला आम्हाला दहा घरं रेडीमेड जी आहेत, जिकडे ती बंद असतील किंवा उघडी असतील परंतु ते सुसज्ज असतील, जिकडे स वॉशरूम व्यवस्थित असेल किंवा ते वॉशरूम व्यवस्थित करून लगेच करून द्यायला आपल्याप्रमाणे तयार असेल. वॉशरूम का, तर मला मातीची घरं चालतील, मातीच्या भिंती चालतील, शेणाची जमीन चालेल, पण वॉशरूम मात्र टाईल्स आणि व्यवस्थित असायला पाहिजे. कारण टुरिझम जो येतो तो बाहेरून येतो, जो पैसा देतो तो वॉशरूम मात्र व्यवस्थित स्वच्छ बघतो. त्या गावात आपण बिसलेरी पाणी देऊ, पण गावातलंच पाणी वॉशरूममध्ये आणि हात धुवायला किंवा इतर ठेवायला वापरलं जाईल, जिकडे एक टाकी बसवून त्या टाकीमध्ये तुरटी टाकून त्या गावातल्या ओढ्याचं, विहिरीचं किंवा बोरवेलचं पाणी वापरून आपण ते चोवीस तास आपल्याला ती सप्लाय देता येईल. त्या दोन घरामध्ये सुसज्ज यंत्रणा, चार बाय सात चार चार बाय सातचे दोन कडाप्पा वेगवेगळे ठेवून आणि काही ठिकाणी एकत्र ठेवून, म्हणजे कॉमन बेड आपण करण्याकरता हे अशा रीतीने आपण एक बेड ठेवून आपण ते काम करू शकू. त्याचबरोबर सहा खुर्च्या, एक टिपॉय, एक छोटंसं टेबल ज्याच्यावर बिसलेरी आणि डिस्पेन्सर असेल, म्हणजे तिकडून पाणी आपण घेऊ शकतो असं. आणि त्या गावामध्ये आपण मामाचं गाव म्हणून घोषित केल्यानंतर ती घ घरांना आपण खात्री देतो. खात्री काय देतो तर त्यांना काही ठराविक लमसम अमाऊंट त्यांना दरवेळेला जेव्हा टुरिस्ट येईल तेव्हा त्याचा मिळत जाईल. ते घरा घर आपण ताब्यात घेत नाही आहोत, त्या घराला लॉक अँड की आपली नसणार आहे, त्याच घराचा हक्क करणार आहे. सगळ्या गोष्टी त्या ते लोक वापरू शकतात, पण ज्या वेळेला टुरिझम येणार त्याच्या आदल्या दिवशी मात्र त्यांनी ते स्वच्छ आणि व्यवस्थित सॅनिटाईज केलेलं असेल, ज्याच्याकरता आपण त्या गावातली किंवा शेजारच्या गावातली जशी पाच मुलं उपलब्ध असतील, तीन मुलं दोन मुली, त्यांच्याकडे अँड्रॉइड फोन असेल आणि दोघांकडे किमान दोघांकडे टू व्हीलर असेल, एका मुलीकडे आणि एका मुलाकडे, अशा पद्धतीने ती ते जे पाच मुलं आहेत ते संपूर्णपणे मामाचं गाव हँडल करतील. पण मामाचं गाव हँडल करत असताना त्याच्यावर देखरेख कोण करणार? तर सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य करतीलच, परंतु त्या त्या त्याच्याबरोबरच सेव्ह कोकणतर्फे आपला जो माणूस ज्याने गाव इंट्रोड्यूस केलं आहे, त्या गावातला असेल, त्या गावाला ओळखीचा असेल, त्या गावाने सांगितलेला असेल, ज्याच्यावर त्या गावाचा, त्या वस्तीचा, त्या मामाच्या गावाचा विश्वास असेल, अशा गावा माणसाला तिकडे आपण कोऑर्डिनेटर म्हणून नेमणार आहोत. त्या गावाचा कोऑर्डिनेटर ज्याच्यावर त्याचा जे इन्कम असेल त्याच्यावर काही शेअर त्याला मिळणार. त्याला कुठे आपण पेमेंट देत नाही, पण पाच मुलांना मात्र आपण पेमेंट देणार आहोत. आणि पेमेंट देताना सुद्धा सुरुवातीला पेमेंट मिळणार नाही, सुरुवातीला डेली वेजेसवर जेव्हा येतील त्यावेळेला पैसे मिळतील, परंतु आपल्या डोक्यात असं चाललंय की आठ ते दहा हजार रुपये इन्कम, फिक्स इन्कम त्यांना मिळालं पाहिजे. त्या मुलांकडून आपण कमीत कमी पाच हजार रुपये डिपॉझिट म्हणून घेणार आहोत, कारण त्यांना ते त्यांचं वाटलं पाहिजे डिपॉझिट म्हणून, जे परत मिळणार आहेत का, तर त्यांना ते वा त्यांचं वाटलं पाहिजे. आणि त्यांनी केलेल्या चुका ह्याच्यावर त्याला पेनल्टी बसली पाहिजे किंवा काहीतरी नको त्या चुका करतील आणि मग उद्या प्रॉब्लेम येईल, त्यावेळेला त्यांच्याकडून तुमच्याकडे पैसे असायला पाहिजेत, कारण कुठे तोडफोड केली, कुठेतरी मारामारी केली, कुठेतरी काही केलं तर त्याच्याकरता ते संपूर्णपणे हे असेल. आता ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्या गावात जे बंद घरं आहेत त्या बंद घरांना जर आपल्याला आपल्याबरोबर यायचं असेल तर त्यांनी ते घर बांधून किंवा व्यवस्थित करून आपल्या हातात दिलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण आपला जो आरेखा आराखडा असेल त्याप्रमाणे ते घर त्यांनी बांधून आणि सगळ्या गोष्टी दिल्या पाहिजे. त्यातल्या दोनच रूम आपण वापरणार आहोत. जर त्यांना वाटलं की माझा पूर्ण बंगला वापरा, तर तो बंगला वापरला तर बंगला म्हणून आपण ते मामाच्या गावातला एक बंगला म्हणून आपण ते घेऊ. अशा पद्धतीने एखादं घर आहे ते घरच वापरा तर घर घेऊ, परंतु ते स्वच्छ आणि सॅनिटाईज करायची जबाबदारी त्या पाच मुलांची असेल. त्या पाच मुलां मुलांपैकी एक जी मुलं आहेत त्यातला एक मुलगा हा सातत्याने फिरत राहणार आहे, कुठे कुठे काय काय डेव्हलपमेंट चालली आहे. त्यामुळे येणारे जे कस्टमर आहेत त्यात लेडीजकडे बघणारे दोन लेडीजपैकी एक लेडीज ही त्यांच्याबरोबर लेडीजचे काही प्रॉब्लेम्स आहेत, काय अडचणी आहेत, काय गोष्टी आहेत, अशा पद्धतीने. जी घरं बंद आहेत त्या घरांच्या बाबतीत वेगळा विचार करतोय. आपण जी घरं चालू आहेत, म्हणजे ज्या घरात लोकं राहत आहेत, त्या घराला, त्या घरात येणाऱ्या टुरिस्टला हा त्यांच्याच घरातलं जेवण मिळणार आहे, त्यांच्याच चवीचं, आपल्या कोकणातल्या चवीचं. रत्नागिरीची चव वेगळी आहे, सिंधुदुर्गातली चव वेगळी आहे, तशी त्या चवीप्रमाणे ते जेवण मिळणार आहे आणि त्याच्याशिवाय दुसरं कोणतंही जेवण मिळणार नाही. पण मग त्यांना काय मिळेल इतर? तर त्यांनी सांगितलेलं असेल नाश्त्यामध्ये काय हवं आहे, नाश्त्यामध्ये काय काय मिळेल, पोहे, उपमा, आंबोळ्या, घावणे, आणि ज्यांना शाकाहारी खायचं नाही पण सगळं मांसाहारच लागतोय त्यांच्याकरता एग ऑमलेट, पण त्याच्याबरोबर चपातीच, दुसरं कोणतंही गोष्ट आपण त्यांना हे करणार नाही आहोत, प्रोड्यूस करणार नाही आहोत, आणि ते त्यांनी संपूर्णपणे त्यांना त्यांना दे त्यांना देण्यात येईल. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण दे ज्या देतोय त्या कशा पद्धतीने देतोय, तर त्यांना ते सॅनिटाईज अवस्थेत देतोय, कारण आपल्या ते प्लेट्स ज्या असणार आहेत त्या प्लेट्स पंचवीस पंचवीसच्या प्लेट्स म्हणजे पत्रावळीसारख्या प्लेट्स ज्या रेडीमेड मिळतात त्या प्लेट्स त्यांच्या त्यांच्याकडे असतील, ते स्वतः टुरिस्ट फोडतील आणि तिकडे वाढून घेतील. घरातले लोक त्यांना सामान आणून देतील, वा वाढून देतील, त्या गोष्टी तिकडे आणून देतील आणि त्यांनी ते संपूर्ण सर्व करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा लागणारा आयटम हा त्यांना जास्त, प्रत्येक जेवणाचं प्रत्येक नाश्त्याचे रेट ठरलेले असतील, ते सगळा टोटल पैसा हा तो जो बनवणारं जे घर आहे त्यांना मिळणार आहे पूर्ण पैसा. परंतु भाड्यातले मात्र जी रक्कम आपण ठरवू त्यातली तीस टक्के रक्कम त्या घराला मिळणार आहे. आता जी रक्कम मिळेल त्याच्यावर त्यांनी त्यांचा विनियोग आणि सगळ्या गोष्टी होतील, पण तो खा खाणं करत असताना सुरमई, पापलेट, हलवा किंवा इतर सगळ्या गोष्टी ह्या त्यांच्याकडे प्रत्येक वेळा उपलब्धच प्रत्येक गावात असतील असं नाही. तर त्याकरता ती पाच मुलांपैकी जी मुलं आहेत त्यातली ती मुलं त्यांना ज्या ज्या वस्तू लागतील त्या मेसमधून आण आणून देतील. मग मेसमध्ये कुठे येणार, मेसमध्ये पण गोळा कुठून करणार, तर आपला एक टेम्पो, सेव्ह कोकणचा एक टेम्पो हा संपूर्णपणे सकाळी सहापासून ते नऊपर्यंत ह्या सगळ्या जिल्ह्यातल्या मामाच्या गावांना ज्याप्रमाणे सप्लाय असेल, जे ॲपमध्ये त्यांनी एंट्री केलेली असेल, जी आपल्याकडे नोंद झालेली असेल, टुरिस्टना जे हवं आहे त्याप्रमाणे तिकडे तिकडे प्रोड्यूस केलेलं असेल. त्याचप्रमाणे मेस ही कशा करता, मेस काय आहे तर त्या गावातलं सगळ्यात चांगलं जेवण बनवणारं घर अथवा तिकडची खानावळ चांगलं जेवण बनवणारी, ज्याची आपण टेस्ट सेव्ह कोकणचे काही मेंबर्स जाऊन घेणार आहोत, त्याप्रमाणे ते मेसचं हे करण्यात येईल. मेसमधून हेच सगळे पदार्थ मिळतील, इडली सांबार, वडा सांबार असे प्रकार मिळणार नाहीत. जास्तीत जास्त बटाटवडा जो आपला कॉमन प्रत्येक ठिकाणी आहे तो जास्तीत जास्त असू शकेल, बटाट्याची भाजी असू शकेल, शाकाहारी असेल तर शाकाहारी त्यांना तिकडे जे असेल ते असेल, जी जे भाजी लागेल ज्या मेसला लागेल ते मेसकडे संपूर्णपणे आलेलं असेल आणि जे लोकांना लागणार आहे तेही त्यांच्याकडे तिकडे असेल. आणि पाच मुलांचा तो हे आहे की उद्या हे आहे तुमच्याकडे काय काय आहे आणि तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला आणून देण्यात येईल, त्याचे पैसे मात्र त्या जेवणातून कट होतील. आता ही मेस आणखीन काय करणार आहे, जी घरं बंद आहेत, ज्याचे घरं शहरात राहतात, इतर ठिकाणी राहतात, त्या घराचे जी व्यवस्था पाच मुलं करणार आहेत त्या घराला जेवण देणारी संस्था नसणार, तिकडे ती संस्था म्हणजे मेस आपल्याकडे पुरवणार आहे. बाकीचं सगळं त्याच स्ट्रक्चरप्रमाणे त्याचप्रमाणे प्लेट्स वगैरे वगैरे सगळ्या त्या असतील. त्या गावामध्ये सेव्ह कोकणतर्फे किंवा तिकडचा जर एखादा माणूस करणारा असेल, श्रीमंत माणूस की आम्ही आमच्या गावाची डेव्हलपमेंट आम्ही बघतोय, तर त्याला चार तलाव आपण बांधणार आहोत. पंचवीस बाय तीसचे असे चार तलाव बांधणार. एक छोटा सगळ्यात छोटा तलाव जिकडे दीड ते दोनच फूट पाणी असेल, जिकडे मुलं खेळतील. जो त्याच्या बाजूचा तलाव हा फॅमिली तलाव असेल, जिकडे त्यांचे आईवडीलच त्या तलावामध्ये जास्तपैकी डुबून एन्जॉय करत असतील, जिकडे अडी दोन ते अडीच फूट पाणी असेल. त्यानंतर एक वेगळा तलाव ज्याच्या बाजूने चारी बाजूने झाडी झोप झुडपं असतील, तो लेडीज तलाव असेल, जिकडे लेडीजना फक्त जाऊन मजा करता येईल. म्हणजे फक्त आम्ही लेडीज मजा करतोय, सगळ्या करतोय, अशा पद्धतीने त्यांच्याकरता असेल. एक चौथा तलाव जे गावाची परमिशन घेऊन करण्यात येईल, ज्यांना ड्रिंक्स घ्यायचे, सगळ्या गोष्टी घ्यायचे, थोडा थोडासा लांब, आणि तिकडे ड्रिंक्स घेणारी मंडळी त्यांना त्या प्लेटमध्ये संपूर्ण चकना, तो प्रत्येक गोष्ट ही त्यांना पेड असणार आहे. अगदी तलावात उतरण्यापासून सगळ्या गोष्टी त्यांना पेड असणार आहे, जे खायला लागणार ते सगळं पेड आहे. मामाच्या गावाच्या कोणत्या स्ट्रक्चरमध्ये फीजमध्ये ते नाही. हे सगळं आपण देत असताना ह्या सगळ्या गोष्टी देतोय, त्यातली जी उरलेली रक्कम आहे जी आपण देतोय त्यातली उरलेली जी रक्कम आहे ती आपला फायनान्सर जर गावातला असेल किंवा इतर ठिकाणचा असेल, त्यांच्या त्यांच्या त्यांना प्रॉफिट शेअरिंग किंवा इतर शेअरिंग ह्याच्यामध्ये आपण देणार, कारण पैसे कधी कधी परत करायचे असतील तर त्यात पैसा जाणार आहे. गावातल्या इतर डेव्हलपमेंटमध्ये आपले पैसे जाणार, तर जर टाक्या आपणच बांधणार असो त्याच्या उद्या आणखीन काही वेगळं करायचं असेल तर ते बांधणार आहोत. प्रत्येक झाडामागे झाडाखाली एक बसायची अरेंजमेंट की बाहेरचे व्हिजिटर्स येणार आहेत. मामाच्या गावामध्ये आणखीन एक सोय असेल जी मा बाहेरचे व्हिजिटर्स येण्याची. जसं ड्रिंक्समध्ये जे ब बसणारे लोक असतील तिकडे हा पाच मुलामधला एक मुलगा तिकडे असेल, किंवा जर मुलं मामाचं गाव फुल होत असेल तर आणखीन तीन लोक बाउन्सर म्हणून, जे आपल्या हॉटेलच्या बाजूला बा बाउन्सर असतात, दोन मुल मुलं आणि एक मुलगी, असे सॉलिड स्ट्रॉंग घट्टे कट्टे हे जे गावातले लोक असतील त्यातले तीन मुलं आपण ते निवडणार आहोत, त्यांनाही पैसे मिळतील. त्यातला एक मात्र बाउन्सर हा बाहेर असेल, जिकडून एंट्री करतात लोक, बाहेरचे व्हिजिटर्स जेव्हा एंट्री करतात त्यावेळेला त्यांना गाव फक्त बघायला किंवा गावाचं दर्शन किंवा गावातली मजा करायला त्यांना तिकडे येताना त्यांना दोनशे रुपये फी द्यावी लागेल. कारण आपलं गाव हे संपूर्णपणे वेगळं असणार आहे, वेगळ्या पद्धतीत असणार आहे, वेगळ्या पठडीतलं असणार आहे. त्यावेळेला तिकडे येताना लोक फक्त बघायला येण्याकरता सुद्धा फी फी आपण ला आकारणार आहोत. आणि तिकडे ब बसायचं, त्यांना तिकडे जेवण हवं असेल तर जेवण मिळेल, फक्त मेसमध्ये सांगायचं असेल तर आधी त्यांना सांगावं लागेल, नाहीतर मग अचानक आल्यानंतर रेडीमेड जे काय असेल ते घ्यावं लागेल, किंवा संपलं असेल तर त्यांना जेवण मिळणार नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी त्यांना तिकडे जेवणाच्या रेटप्रमाणे मिळतील, रेट ठरलेले असणार आहेत. तिकडे त्यांना एंट्री फी आल्यानंतर सगळं सामान आणि सगळ्या गोष्टी घेऊ शकतात. आपल्याकडे आणखीन एक तिकडे मामाच्या गावातली मामाची बैलगाडी असणार आहे, जिकडे दोन बैलगाड्या आपण हे करतोय की येणाऱ्या गेस्टला, त्याचप्रमाणे इकडे आलेल्या माणसांना सगळ्यांना आपण हे देतोय पन्नास रुपयाला एक तास प्रत्येक पर माणस माणसाला, अशा पद्धतीने आपण ते ते पण प्रोड्यूस करतोय. त्याचा पैसा हा साठ टक्के पैसा हा त्या गाडीवानाला आणि वीस टक्के पैसा हा ग्रामपंचायतीला आणि वीस टक्के पैसे हे आपल्याला येत येतील. कारण त्या आता आपल्याला करायचं काहीच नाही, चारा बिरा संपूर्णपणे त्याचा त्याचा प्रश्न आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रोड्यूस केल्यानंतर ती जी माणसं जातील ती जाताना रिमार्क देतील, नाही रिमार्क देणार त्यांचा तो प्रश्न आहे, परंतु जाताना ते मात्र ते जातील. ते दिवसभरात जेव्हा त्यांना आठ तास आपण देणार देऊ, त्या आठ तासात ते कधीही तिकडून जाऊ शकतात, ते तोपर्यंत तिकडे राहू शकतात. मग आपल्या अंदाजाप्रमाणे सहा महिन्यात प्रत्येक गावात शंभर व्हिजिटर्स येतील. शंभर व्हिजिटर्स जर आले तर आपल्याकडे जवळजवळ वीस हजार रुपये, आपण दोनशे रुपयाप्रमाणे पकडलं तर वीस हजार रुपये आपल्याकडे पर डे येतात. त्यातले पन्नास रुपये प्रमाणे पाच हजार रुपये ग्रामपंचायतीला जाणार आहेत, म्हणजे दीड लाख रुपये महिन्याला ग्रामपंचायतीचं उत्पन्न असेल, जे उत्पन्न ग्रामपंचायतीकरता सफिशियंट आहे. आणि आपल्याला जे पंधरा पंधरा हजार रुपये उत्पन्न मिळेल, म्हणजे आपल्याला जवळजवळ साडेचार लाख रुपये उत्पन्न मिळेल. त्यातून आपण परत गावाच्या डेव्हलपमेंट्स आणि सगळ्या गोष्टी, त्याचबरोबर कोऑर्डिनेटर, त्यात सगळ्यांचा पगार, मग इकडची स्वच्छता, ह्या सगळ्या गोष्टी लागणाऱ्या, सॅनिटाईज करणं, सगळ्या गोष्टींकरता जे लागणारं सामान आहे ते आपण देणार आहोत आणि त्याकरता तो खर्च आहे. हे सगळं सत्तर टक्के अधिक हे ह्या पद्धतीने आपण हे संपूर्णपणे मामाचं गाव डेव्हलप करतोय. ते मामाचं गाव नुसतं मामाचं गाव असणार आहे का, तर ते बिझनेस सेंटर पण असणार आहे. बिझनेस सेंटर कसं असणार आहे, जसा माल हा नऊ वाजेपर्यंत टेम्पो आणून देईल तसाच तो टेम्पो संपूर्णपणे तालुक्यात फिरत राहील आणि जिकडे जिकडे जी जी गोष्ट असेल, म्हणजे त्यांनी एखाद्याने काजू काढून ठेवलेले असेल, एखाद्याने सामान काढलेलं असेल, एखाद्याने फणस काढलेले असेल, एखाद्याने भाजीपाला काढलेला असेल, एखाद्याने आगळ ठेवलेलं असेल, हे सगळं त्या तालुका प्लेसमध्ये आणून ठेवणार आहेत आणि तालुका तालुका प्लेसचे बिझनेस सेंटरमध्ये आणून ठेवणार. जे आपण मेस ठेवले त्याच्या मागच्या बाजूला संपूर्ण गोडाऊनमध्ये ती ती एंट्री झालेली असेल. आज काय काय आलं ह्याचं ॲपवर एंट्री एंट्री होईल. तिकडे त्या मेसमध्ये जो मॅनेजर आहे तो सगळ्या त्या एंट्री घेईल, तो जो टेम्पोवाला आहे त्याने काय काय आणलं त्याची एंट्री असेल. ह्या सगळ्या गोष्टींचे पैशाचा हिशोब हा आठवड्यानंतर त्यांना, किंवा जर दिवसानंतर दिवसात आपण करत होतो तर ज्यांच्याकडून घेतला त्यांच्या ॲपवर त्यांच्या मार्फत त्यांच्या अकाउंटला गेलेले असतील. तो सगळा माल हा Mumbai market, Pune market, Kolhapur market, जिकडे जिकडे शहर आहेत तिकडे पोचवायची व्यवस्था सेव्ह कोकणचं आपण करणार आहोत, जी व्यवस्था माइंड करते, ज्याच्याकडे मार्केट आहे. आता माइंड ही कंपनी संपूर्णपणे ह्या गोष्टींवर पैसा टाकण्याचं काम करते. सेव्ह कोकण ह्या प्रोजेक्टवर काम करते. जसा मामाचा गाव प्रोजेक्ट आहे तो टुरिझमवर आहे, परंतु त्याचं प्रोजेक्टवर काम करणारी संस्था मात्र सेव्ह कोकणची मुलं आहेत, सेव्ह कोकणचे लोकं आहेत. त्याचप्रमाणे सेव्ह कोकणचे वेगवेगळे प्रोजेक्ट्स, गोट फार्मिंग असेल, न कुक्कुटपालन असेल, हे जे वेगवेगळे जे प्रोडक्ट, डेअरी प्रोडक्ट असेल, ह्याचंही प्रोडक्शन आणि ह्याचं मिळणारा माल हा सुद्धा जमल्यास आपण ह्याच्यात आणणार आहोत. फक्त डेअरी फार्मचा मात्र वेगळा प्रकार असणार आहे, कारण ती गाडी दूध कलेक्शनची गाडी निघते, ती एकत्र निघते आणि ती प्रत्येक ठिकाणी वळून ती परत हे होऊ शकतं. हे कशाकरता सांगतोय तर आपल्याकडे आज जवळजवळ वीस ते बावीस हजार घरं ही माइंडकडे आहेत, जी माइंड ब्रँडवर काम करत आहेत, ती जी सातत्याने जवळजवळ साडेतीन ते चार टन भाजीपाला आपण दररोज विकतोय, सा साडेपाचशे ते सहाशे किलो फिश आपण दररोज विकतोय, इथपर्यंत आपला सेल आहे. आणि तीच घरं ही जवळजवळ लाख ते दीड लाखापर्यंत ॲप बरोबर ती वाढतील. ते सगळं मार्केट असल्यामुळे आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. अंडी जी तिकडे तयार होतील ती त्यांना परवडणाऱ्या भावामध्ये आपण डायरेक्ट परचेस करणार आहोत आणि डायरेक्ट आपण मार्केटमध्ये इकडे मुंबईत किंवा आपण शहरात आणतोय. हे सगळं माइंड करणार आहे. ह्याच्यामुळे संपूर्णपणे नुसता गाव नाही तर कोकण कोकणच्या संपूर्णपणे गावातल्या लोकांचा विकास आणि त्याच्याकडे काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला मज काम आणि व्यवसाय हे आपण देऊ इच्छितो. आणि त्यात ज्याला नोकरी करायची आहे त्यांनी नोकरी करा, ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांनी व्यवसाय करा, जे व्यवसाय करतात त्यांच्याकडे तुम्ही नोकरी करा. अशा पद्धतीने आपण एक स्ट्रक्चर बनवणार आहोत. त्याची जबाबदारी माइंड, सेव्ह कोकण आणि मामाचं गाव घेणार. असं हे मामाचं गाव, समृद्ध मामाचं गाव, ज्याप्रमाणे मामाचं गाव डेव्हलप होईल तसे मामा डेव्हलप होतील. दरवर्षी लोक, कारण मामाच्या गावाला आपण दरवर्षी जातो. एकदा तुम्ही कोकणातल्या माणसाचं आदर सत्कार आदरातिथ्य बघितलं की तुमच्या लक्षात येतं की आपलं हे मामाचं गाव हे मला आवडलं ते, कारण तो माणूस हा दररोज एकाच मामाच्या गावात थांबेल असं नाही. आज ह्या मामाच्या गावात थांबला, पुढच्या वेळेला पुढच्या तालुक्याच्या मामाच्या गावात थांबला, त्याच्या पुढच्या वेळेला मामाच्या तालुक्यात थांबला, आणि त्या टूरवाल्या लोकांना प्रत्येकाला ते वाटायला लागेल. आणि ती माणसं ही सातत्याने सांगतील ना, आता आम्हाला मामाच्या गावात ह्या मामाच्या गावात यायचं आणि आम्हाला दहा दिवस इकडे राहायचं. तर मग ते कायमस्वरूपी हे रिपीटेड कस्टमर जो आहे तो कस्टमर बेस आपल्याकडे मिळालेला असेल. आणि हा अशा रिपीटेड कस्टमर बेसने आपण समृद्ध नुसते होणार नाही तर अतिशय सिस्टमॅटिक आणि परफेक्ट प्लॅनिंग करून हे इंटरनॅशनल मार्केटला आपण हे करतोय. आपलं आंतरराष्ट्रीय ॲप आपण बनवतोय, बनवलेलं आहे जे माइंड नावाने आहे. आणि माइंड नावाने जे ॲप येईल ते माइंड टुरिझम, माइंड टुरिस्ट. आपण टुरिझमचा कोणताही स्वतः अजूनपर्यंत तरी माइंड नावाने कोणताही टुरिस्ट व्यवसाय आपण करणार नाही. आपण फक्त इन्फ्रास्ट्रक्चर आणि सगळ्या गोष्टी देतोय. म्हणजे वेगवेगळ्या टुरिस्ट कंपन्या आहेत त्या आपल्याकडे येतील, कदाचित आपल्यातलीच माणसं टुरिस्ट कंपन्या उभ्या करतील, त्यांनाही स्कोप देतोय, त्यांनाही आपण डिस्काउंटेड रेटमध्ये देणार देणार आहोत. कारण जी माणसं आठ दिवस कोणत्याही पिकनिक स्पॉटला जातात त्यांच्या खर्चात ते जवळजवळ पंधरा दिवस, वीस दिवस, कधी कदाचित महिनाभरसुद्धा आपल्या मामाच्या गावात तेवढ्याच पैशात राहू शकतात. आणि ते पण त्या बा त्या ते आलेल्या मामाच्या गाव गावाला आलेल्या त्या मुलाला मामा मिळेल, आजोबा मिळेल, आजी मिळेल, त्याचबरोबर अख्ख्या गावातले वेगवेगळे मामा मिळतील, बैलगाडी मिळेल, फळफळावळ मिळेल, मजा करायला मिळेल, उंदडायला मिळेल आणि धमाल करायला मिळेल. त्या बाईला मात्र स्वतःचं माहेर असल्यासारखं वाटेल, पुरुषाला मी माझ्या घरी आल्याचा आनंद मिळेल. असं देणारं हे मामाचं गाव एवढ्याकरता करतोय. सेव्ह कोकण मामाचं गाव.
आणि मामाच्या गावावर आपण सातत्याने आलं पाहिजे याकरता आपण जी मांडणी करणार आहोत ती आपण करणार आहोत. आणि असं मामाचं गाव आपलं असायला हवं का याकरता हे सगळं विवेचन. जर कोकणाचा विकास करायचा असेल.